News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. अमरावतीच्या जेलमध्ये बॉम्ब सापडल्याच्या चर्चेने एकच खळबळ. अमरावतीच्या जेलमध्ये बॉम्ब सापडल्याच्या चर्चेने एकच खळबळ उडाली असून अमरावतीच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात क्रिकेट बॉलमध्ये बारूदने भरलेली फटाका सदृश्य वस्तू आढळून आली असून रात्री 8 वाजण्याच्या सुमारास जेलच्या भिंतीवरून ही वस्तू फेकल्याने स्फोट झाल्याचं समोर आलंय. दरम्यान तात्काळ रात्री amravati पोलिसांचे जेलमध्ये सर्च ऑपरेशन सुरू होते. जेलमध्ये बॉम्ब सापडल्याच्या चर्चेने एकच खळबळ उडाली असून amravati पोलीस आयुक्त यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा जेलमध्ये दाखल झालाय. तर बॉम्बशोधक पथक आणि नाशक पथकाने जेल परिसरात पाहणी करत सर्च मोहीम राबवत बॉम्ब सदृश आढळलेले साहित्य फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले आहेत. तर amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृह कैद्यांसाठी असुरक्षित असल्याचे दिसून येत आहे.
नाही, ते एक काहीतरी स्फोटक सारखं म्हणजे फटाक्यासारखं पडलं आतमध्ये बाहेरून आणि त्याचा आवाज झाला आणि मग आम्ही लगेच रिपोर्ट केला, सर आले.
ते किती वाजता तुम्हाला
चौकशी चालू आहे, चौकशी पूर्ण झाली तुम्हाला अहवाल.
एक फटाका फुटला त्यापैकी ना?
हां, फटाक्यासारखा आवाज आला.
हां, एक फुटला.
प्राथमिक माहिती आतापर्यंतची ही आहे की संध्याकाळी 8च्या दरम्यान बॅरॅक नंबर 6-7च्या समोर वरतून एक फटाका किंवा बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज आलेला आहे.
सर, बूम काढून घ्या ना सर आता.
असं जेलचे जे वॉर्डन आणि तिथले जे गार्ड आहेत त्यांना ते आवाज ऐकू आला आणि आतमधल्या कैद्यांनाही ऐकू आला जे की बॅरॅकमध्ये होते.
अजुबो खाली करा.
नंतर मग ते त्यांना एक बॉल मिळाला खाली, जे फुटला नाही. त्याच्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आम्ही सर्व इथे तात्काळ पोचलो. सर्व टीम पोचली, BDDSची टीम पण पोचलेली होती. आणि नंतर त्याचा प्राथमिक तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की एक बॉलच्या स्वरूपातला तो फटाका आहे.
अजुबो खाली करा.
फटाका कोणीतरी बाहेरून फेकल्याचा असं एक अंदाज आहे, बाहेरून फेकला आहे, परंतु मागच्या साईडच्या भिंतीवरून आलेला दिसतोय.
अजुबो.
तर ते आता प्राथमिक तपासामध्ये कोणी फेकला, कशासाठी फेकला याची माहिती घेत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाला इजा झालेली नाही किंवा जखमी झालेलं नाही कोणी. फटाका सदृश्य मटेरियल दिसतोय, त्याची आता फोरेन्सिक तपासणीसाठी फोरेन्सिकची पण टीम बोलवली आहे आणि ती टीम सध्या आता ती तपासणी करत आहे. बाकी माहिती डिटेल्स तपास प्राथमिक झाल्यानंतरच कळेल.
पुढील पाऊल.
काही आढळून आलेलं नाही, फक्त फटाक्याची दारू आणि फटाकामध्ये जी दारू असते तीच ते क्रिकेटचा जो प्लास्टिकचा बॉल असतो त्याच्यामध्ये टाकून वात टाकून फेकलेलं असं दिसतंय प्राथमिक.
याआधी सुद्धा आता पोलीस प्रशासन कडक पाऊल काय उचलणार सुरक्षेच्या दृष्टीने?
आम्ही पाहू ना, सुरक्षा दृष्टीने तपासणी करू. आता बाहेरून काय काय सुरक्षाची काही प्रॉब्लेम आहे, कारण भिंतीचा हाईट आणि ते हायवेची हाईट चे पण इश्यू आहे. त्या सगळ्या गोष्टीचा तपास करून पुढील सुझाव जेल प्रशासनाला देण्यात येईल.
ओके.
Bureau report, news 24 ghadamodi, Amravati.